नमस्कार दर्शकांनो, मी अजय शृंगारे आपलं सर्वांचं सिटीच्या प्रक्षेपणामध्ये स्वागत करतो. हे दृश्य बघू शकताय आपण, amravati शहरातील इरविन चौक परिसरातील हे दृश्य आहेत. मुसळधार पावसाने याच चौकामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात साचलाय. अनेक वाहनांना वाहने काढत असताना अतोनात आपला त्रास त्यांना सहन करावा लागलाय, तर भर दिवसा त्यांना वाहनाचे लाईट लावायची वेळ लागलेली आहे. हे दृश्य आहेत जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरचं. या आधीसुद्धा 3 दिवसाआधी मुसळधार पावसाने पाणी साचलं होतं, तर आज रविवारी बरसलेल्या पुन्हा मुसळधार पावसाने येथे सुद्धा गुडघा एवढे पाऊस मोठ्या प्रमाणात साचलाय. अनेक रुग्णांना या रुग्णालयात दाखल होण्याकरिता येण्याकरिता मोठा त्रास सहन करावा लागलाय. तर ॲम्ब्युलन्स, पोलीस वाहने सुद्धा आपण बघत आहात. आणि याच जिल्ह्यातील मुख्य सामान्य जिल्हा रुग्णालय असताना जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून शेकडो रुग्ण याच रुग्णालयात दाखल होत असतात. ही परिस्थिती आजचीच नाही, तर 2 दिवसाआधी सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. आणि आमच्या सिटीच्या संपूर्ण टीम amravati शहरातील अनेक परिसरामध्ये दाखल झाले आणि मुसळधार पावसाचा कुठे फटका बसलाय तो संपूर्ण वृत्तांत आम्ही सुद्धा कैद केलेला आहे. आणि आपण याच माध्यमातून amravati शहरात रविवारी बरसलेल्या मुसळधार पावसाचा इरविन चौकामध्ये सुद्धा तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याचे थेट दृश्य जिल्हा सामान्य रुग्णालयाचे हे दृश्य आहेत. आणि याच रुग्णालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, तलाव सदृश्य परिस्थिती हे दृश्य आपण बघू शकताय. ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आता मार्गक्रमण करीत आहेत, त्यांना सुद्धा बाहेर वाहने काढत असताना चालकाला मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागला आहे. मात्र शेवटी ड्युटी त्यांना आपली तत्परता निभावी लागत आहेत, हे तितकंच खरं. आणि आपल्या ड्युटीला ते महत्त्व देऊन पाऊस असो काही असो सुद्धा त्या पाण्यामधनं वाहने काढताना रुग्ण सेवा करणं, आपली सेवा देणं अतिशय महत्त्वाचं ठरत आहे. पोलीस वाहन सुद्धा पाहत आहात. मोठ्या प्रमाणात रविवारी बरसलेल्या मुसळधार पावसाचा अनेक परिसरातील रस्ते तुडुंब भरल्याचं स्पष्ट दृश्य पाहत आहात. आणि यानंतर सुद्धा आमच्या सिटी न्यूजच्या संपूर्ण टीमने amravati शहरातील अनेक चौकामधील आढावा घेतला आहे. हे दृश्य आहेत इरविन चौक ते रुक्मिणी नगरकडे जाणारा हा मार्ग आहे. याही रस्त्यावर आपण बघू शकताय तलाव सदृश्य परिस्थिती हे दृश्य बघू शकताय. पाण्याच्या लाटा आपण तेही याच आमच्या सिटी न्यूजच्या आढावा वृत्तांतामध्ये पाहत आहात. दुकानदारांना सुद्धा अतोनात त्रास सहन करावा लागलाय, तर दुचाकी सुद्धा अर्धवट बुडाल्याचे स्पष्ट दृश्य आपण बघत आहात.
आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी सुद्धा हा आढावा थेट ग्राउंड रिपोर्ट आणि amravati शहरातील इरविन चौक परिसरामध्ये जाऊन भर पावसामध्ये हा आढावा घेतलेला आहे. अतिशय विदारक परिस्थिती या चौकामध्ये निर्माण झाली आहे आणि याच परिसरामध्ये दुपारी मुसळधार पावसाचा फटका अनेक वाहन चालकांना, दुकानदारांना बसल्याचं स्पष्ट दृश्य या ठिकाणी समोर आलेलं आहे. वाहने दूरपर्यंत त्या ठिकाणी थांबवण्यात आले, तर काही नागरिक आपल्या स्वतःचं संरक्षण करण्याकरिता वाहने आणि इतर भर दिवसाचं दृश्य, त्यात सुद्धा अंधार निर्माण झाल्याचं दृश्य आपण बघत आहात. दुचाकी चालकाने लाईट लावलेले आहे, वाहनाचे लाईट लावलेले आहेत. इतका काळोख amravati शहरात मुसळधार पावसाने रविवारच्या दुपारी निर्माण झाला होता आहे. हे दृश्य आहेत. तलाव सदृश्य परिस्थिती इरविन चौकातील रुक्मिणी नगरकडे जाणारा मार्ग आहे आणि या दुचाकी चालकाला सुद्धा आपण विचारले असता तो सुद्धा आपली त्यांनी प्रतिक्रिया स्पष्ट केली आहे की amravati शहरामध्ये मुसळधार पावसाने अनेकांना फटका बसला आहे, तर महत्त्वाच्या कामाला मी बाहेर पडलोय, मात्र पावसामध्ये सुद्धा वाहने चालवताना त्यांना अडथळा निर्माण आला ते सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं आहे. भर दिवसा वाहने चालकांना वाहनांच्या लाईट लावणे गरजेचं ठरलं आहे, कारण की आकाशामध्ये काळेकुट्ट ढग निर्माण झाले आणि रविवारच्या दुपारी अचानक मुसळधार पाऊस बरसला आहे आणि याच पावसामुळे amravati शहरातील अनेक चौकामध्ये तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. हे दृश्य आहेत शहरातील इरविन चौक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील. याही चौकामध्ये बघू शकताय पाण्याच्या लाटा आणि चारही बाजूने गाडगेनगरच्या बाजूच्या साईडने ITI कॉलेजचा उतार रस्ता आणि कलेक्टर ऑफिसच्या रस्त्याच्या मार्गावरील उतारच्या पावसाने या मार्गावर आता तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या चौकामध्ये पाणी साचल्याने अनेक वाहन चालकांना आपली वाहने थांबवावी लागली. भर दिवसाचं दुपारचा वेळ आहे, रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस असतोय, मात्र पावसाच्या फटक्याने अनेक नागरिक बाहेर पडले नाही हे आपल्याला दिसून येत आहेत. अतिशय मोठी विदारक परिस्थिती amravati शहरात निर्माण झाली. मोठे नुकसान तर नाही, मात्र अनेक वाहन चालकांना त्रास सहन करावा लागला आहे. रस्त्यावर तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. हे दृश्य आमच्या स्टुडिओच्या कॅमेऱ्यामध्ये.
थेट दाखल झालेले अंबादेवी परिसरामध्ये. अंबादेवी बघू शकता नाला, हाच नाला अंबा नाला म्हणून amravati शहरामध्ये प्रसिद्ध आहे. तर नाल्याची पातळी आता
ओव्हरफ्लो होण्याची शक्यता
येत नाही.
नाल्यामध्ये मोठा
काहीच वेळामध्ये आता जर 10-15 मिनिटं असा जर पाऊस बरसत असला तर ह्याच नाला आता पुन्हा ओव्हरफ्लो होऊ शकतो. काही आपण या नाल्याचीच उदा हे जे पूल आहे या पुलाच्या बाजूला 2 फूट अद्यापर्यंत शिल्लक पाणी आहेत आणि ओव्हरफ्लो होण्यात 2 फूट पाणी ओलांडण्यात झाल्यानंतर पुन्हा ओव्हरफ्लो होण्याची भीती निर्माण होत आहे. काही दिवसापूर्वी पुन्हा याच ठिकाणी याच नाल्यातून ओव्हरफ्लो नाला झाला होता आणि अनेक नागरिकांना त्रास झाला होता, कचरा गाळ साचला होता. मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी पुन्हा पाहणी केली होती. आता पुन्हा आज रविवारच्या दुपारी बरसलेल्या मुसळधार पावसाने पुन्हा हाच नाला ओव्हरफ्लो होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अंबा नालाचा हे दृश्य आपण बघू शकता. सिटीच्या आमच्या संपूर्ण टीम amravati शहरात आता दाखल झालेली आहेत. amravati शहरामध्ये कोणकोणत्या ठिकाणी पाऊस साचला आहे, मुसळधार पावसाचा कोणकोणत्या नागरिकांना फटका बसला आहे, हे संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरता आम्ही सुद्धा पावसात उतरलोय. आणि माझ्यासोबत मी अजय शृंगारे, नमस्कार. माझ्यासोबत वैष्णवी सुद्धा कॅमेरामन, जी पावसामध्ये टोंगळाभर पाण्यामध्ये उतरून ती सुद्धा संपूर्ण amravati शहरातील स्थिती आपल्या कॅमेरामध्ये कैद करीत आहेत. आपण सुद्धा हाच आमचा वृत्तांत मुसळधार पावसाचा amravati शहरात फटका आहे, मुसळधार पाऊस बरसतोय, संपूर्ण मुसळधार पावसाचा वृत्तांत आपण बघण्याकरिता आम्ही सज्ज झालो आहेत. पुढील वृत्तांतामध्ये पुढील काही वेळामध्ये दाखल होणार आहोत. कोणत्या भागामध्ये पाणी साचलं आहे, घरामध्ये नुकसान झालं आहे, अनेकांचं कोणतं नुकसान झालं ते सुद्धा थेट माहिती आपल्यामध्ये देणार आहोत. नमस्कार. राजापेठ जाण्याकडे हा मार्ग आहे, तर आपण हे दृश्य सुद्धा बघणार आहोत. या मार्गात सुद्धा मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. युवक सुद्धा आनंद व्यक्त करीत आहेत, जल्लोष व्यक्त करीत आहेत, हे सुद्धा दृश्य बघू शकता. मात्र आता पावसाची पातळी याच रस्त्यावर किती मोठ्या प्रमाणात साचली ते सुद्धा आपण बघणार आहोत. मी थोडं खाली उतरतोय आणि आपलं लक्षात येत असेल तर एक इसम हा सुद्धा पावसात याच मार्गाने जाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याला सुद्धा मार्ग काढत असताना त्रास होत आहेत. मी सध्या अर्ध्यापर्यंत बुडालेलो आहे. हा मार्ग amravati शहरातील अंबादेवी ते राजापेठ चौकाकडे जाणारा हा मार्ग आहे. पाण्याची पातळी वाढलेली आहे. या रस्ता सुद्धा आता पुन्हा पावसाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तलाव सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. हे दृश्य amravati शहरातील अंबादेवी ते राजापेठ मार्गाने जाणारा हा मार्ग आहे आणि याही मार्गावर आता तलाव सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे.
नागरिकांना या मार्गाने जाण्याकरिता अतोनात त्रास होत आहे. मी सध्या मी अर्ध्यापर्यंत बुडालेलो आहे आणि amravati शहरातील अनेक चौकामध्ये अनेक रस्ते मुसळधार पावसाने बुडाले हे म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही. आता पुन्हा नागरिकांना या मार्गावरून खरोखरच सिटीच्या वतीने आवाहन, लहान बाळांना घेऊन, लहान मुलांना घेऊन या मार्गाने जाण्यास आपण टाळावे. पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे. मी अर्ध्यापर्यंत निदान 3.5 फूटच्या वरपर्यंत आता मी त्या पाण्यामध्ये थांबलेले आहेत आणि संपूर्ण कव्हरेज आपल्यापर्यंत देत आहोत. असाच वृत्तांत, अशीच माहिती, मुसळधार पावसाचा फटका कोणकोणत्या भागामध्ये निर्माण झालाय, कोणकोणत्या रस्त्यावरील पाणी साचले आणि घरामध्ये पाऊस पाणी शिरून कोणकोणत्या नागरिकांचं नुकसान झालंय, संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत मी देणार आहोत. आणि याच प्रमाणे एकीकडे युवक सुद्धा जल्लोष पावसाचा आनंद घेत आहेत, तर दुसरीकडे नागरिकांना महत्वाच्या कामाकरिता बाहेर जाण्याकरिता याच पावसाचा मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहेत. अंबादेवी ते राजपेठ जाणारा हा मार्ग आहे.
इकडे हे माझं घर आहे.
बोला ना, बोला ना.
माझं घर आहे इकडे. हर वर्षाचा त्रास आहे, हर वर्षी पाणी जाते. अंबादेवीच्या नाल्याच्यावर स्लॅब तोडलं पाहिजे महानगरपालिकांनी. आणि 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 आमचे पूर्ण भरपूर टॅक्स असल्यानंतर आम्हाला काही सोय नाही. हर वर्षाची त्रास आहे. अंबादेवीच्या नाल्याच्यावरचा स्लॅब तोडला पाहिजे आणि याच्या पाणी थांबते. आणि अंबादेवीच्या आल्याने टीन लावले, इथं मार्केट आहे, इथं याचे पाणी हे टीन लावणे वगैरे मग पाणी थांबते. आता तुम्हीच पहा साहेब, आता आम्हाला कसं राहावं याच्यात तुम्ही उत्तर द्या. महानगरपालिका जिम्मेदार आहे याला. सगळे माया ते अंबादेवीच्या नाल्याची अशी तशी केली, इंजिनियर लोकांनी पैसे केले आणि भ्रष्टाचार भरपूर झालेला आहे, म्हणून आमच्या घरात पाणी शिरते आहे. याची दुकान पहा, याच्या दुकान करते एक तास पाणी आलेलं आहे. आता सगळं याचं माल, माझं घर ते घर आहे माझं, इकडे दाखवतो माझं घर आहे, तरी आम्हाला आता इतकं त्रास होऊन राहिलो साहेब. हर वर्षीची एक गोष्ट आहे. यानं टीनं लावून ठेवले, त्याने स्लॅब टाकून ठेवला, आम्ही टॅक्स भरतो, कसं राहावं कसं जीवा, महानगरपालिका याची जिम्मेदारी घ्यावी.
मनपा प्रशासनावर संताप व्यक्त होत आहे. तर याच मार्गावरील दुकानामध्ये पाणी शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुसळधार पाऊस जर असा सतत सुरू असलाय तर खरोखरच याच मार्गावर असलेली दुकाने पाण्यात बुडणार हे मात्र तितकंच खरं. आणि याच मार्गावरील अंबा नाल्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, नागरिकांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. मनपावर प्रशासनाने आपला संताप व्यक्त केला आहे. दर्शकांना पुन्हा पुढील टप्प्यामध्ये काहीच वेळामध्ये मी आपल्यासोबत जुळणार आहोत. amravati शहरातील कोणत्या भागामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात बरसल्यानंतर कोणती परिस्थिती निर्माण झाली आहे ते सुद्धा आपल्यापर्यंत मी थेट माहिती देणार आहोत. नमस्कार.